गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो. नमस्कार मंडळी, जय शिवराय मित्रांनो. आज आहे आपल्या इथं लग्न, तुलसीचं लग्न. एवढा काही खास नाही ह्या वर्षी तयारी, कारण की आपण पण कामात वगैरे असतो, त्याच्यामुळे काही टाईम नाही जास्त भेटला. तर आता इकडं तयारी चालू आहे. हे बघा, भरपूर मोठी मोठी माणसं आलीत रांगोळी काढायला. कोण कोण आहे? मला तुमची नाव हे सोरू फक्त माहिती आहे. कासू आहे का नाही? आणि हिचं नाव काय? तुझं नाव काय का बाय? अनन्या. आणि तिचा स्वरा. आणि इकडं ही किमया ना, कासू कासू आहे आमची. हा? आणि इथे एक कासू बसले आहे. लाइटिंग वगैरे नाही आहे यावर्षी. ही आमच्या बाबांची सगळी कला आहे. आता सध्या पेंटिंग बिंटिंग नाही केलेली आहे. आता हा सगळा सिल्वर कलर आहे, सोनेरी कलर आहे, हा सिल्वर आहे. परत ह्या पूर्ण आम्ही खेळून जिंकलेल्या गोट्या आहेत ह्या पूर्ण. हे बघा, या पूर्ण आहेत, किती आहेत <laughs> पूर्ण इथं पूर्ण लावलेले आहेत. अजून परत ह्याला पण आहेत, हे बघा खांब्यांना पण आहेत. इकडे बघा वहिनी, ही कोणती रांगोळी आहे? हा, 5 टिपक्यांची, 10 टिपक्यांची का चंद्र? हा सरू, हे सोनकर करवल्या आणि हा करवला. इकडे पण बघा सोरूने रांगोळी काढला आणि कासून, हा किमयाने काढला ना. हे बघा तुलसी विवाह.
हे बघ, हे इथे होते, मस्त वाटलं असते ना.
इकडं पण काढलं ना. मोठी काढायची कन्यांची नाहीये, कण चुन्याची.
फुला बिला.
ही बघा आमची नवरा नवरी, ही नवरी, हा नवरा. इकडे फुला वगैरे आहेत. चिंचा नाही भेटल्या म्हणून आपलं ही त्याच्या चिंचेचा टावले. चला आता घेऊन जाऊया ठेवायला तुळशीत. धर बघा.
साईड लावा.
मग वराती कुठे आहेत?
ठेवायची कुठे?
हा, इथं बाजूला ठेव, पण ठेवशील कशी?
पहिले नवऱ्याला आणतात ना.
टेकव. हा.
हाय तो हा हाय.
हा नाही, विवाह.
ए पुसती रेश.
हा.
तुलसी विवाह.
हो.
पान.
पानं मोठी मोठी होत चालली.
हो बघ, असं वाटतं तो बघ, असं वाटतं जोडले
ए पब्लिकचा बघ, हे नारळ ठेवावं लागतं ना.
हे बघ, ही बघ पानं कशी आली.
हा, चालेल. हे तू काढे.
हो.
गेले.
तो झाले 2-3 दिवस त्याला.
नारळ. हो. काय इथं ठेव. हा, तो आतमध्ये लाव, इथं समोर नको लावू, पाठी लाव. हा हा, आतमध्ये लाव. हो, काढ.
मग नंतर मग
अशी करायची अशी.
राहू दे, राहू दे.
कशी तयारी केली ना. आता आमच्याकडे तुळशीची लग्न चालू होत आहेत. हे कोण बोलताय कोण?
बोल ना, डायरेक्ट मोबाईल वर.
हा, लवकर नवरा आणले मग हा पकडला होता अंतरपाट. वदान.
नवरा बघ कसं धरलं.
काय टाकलं? टाकून ठेव बघू दे.
सावधान मंगलम शिवमंगल सावधान. आवाज एकच. सावधान सावधान. ए डाकू माको डाकू. ए एक लग्न लागलेलं आहे, अजून 3-4 आहेत. ये सोरू देगडे लवकर बघ. सोरून काय सगळ्यांचं तांदूळ एकदाच घेतला ना ते हाती दाखव. हा तर ही हे बरं मंगलाष्टक आहे. सदा मंगल शिवमंगल सावधान.
मंगलम शिवमंगलम सावधान
मी एक एकच टाकतोय तांदूळ.
मंगलम सावधान
मला पण यायचं जरा.
वाजवा. तेच खाईल. हे धर मोबाईल,
परत कोण येणार नाही.
हे घे मोबाईल.
हे चला आहे ना.
थोडा थोडासा दे.
पाटला
नो तुला
ये आता.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो गरुडं विनायकम चिंतामणि सेवरं लेण्यात्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामो रांजन संसीम गणपती कुर्या सदा शिवमंगलं च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका श्री क्षिप्रा त्रित्री आसुर खात्या गया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगल अत्यंत सावधान शिवलग्न. झाला आता. ए वाजवे,
थोडा आहे ना.
ए तो वाजला नाही. तो आला, तो आला. लाव फुलभाज्या लाव लाव.
काय झाला?
चला ये, चला चला चला, झालेलं आहे इथं पण लग्न आटपलेलं आहे. वरती चला आता. हे लाचचं लग्न हो मग. स्वस्ति श्री गणनायक गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो गुरुडं विनायकम चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामो रांजन संसीमा गणपती कुर्या सदा मंगळ शिवमंगल गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयु महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका वेत्रवी मासुर नदी सख्या पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगळ शिवमंगल सावधान अत्यंत सावधान अतिसमीप सावधान शुभ लग्न सावधान.
रेसलिंग तर चालू नाही वाटतं.
पेटवू नका, हातात फुटलेलं माझ्या.
शेवटचा पण लग्न झालेला आहे.